हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव कळेल का?
गणेश एकनाथ पवार, मुक्काम पोस्ट कोली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, चालेल. आता सध्या साधारण किती एकरचा प्लॉट आहे अद्रकीचा आपला?
हा 30 गुंठे.
30 गुंठे.
हो.
लागवड कधीची आहे?
10 जूनची.
10 जूनची.
हो.
आणि आपण पहिला डोस काय केलं होतं, नियोजन कसं केलेलं आहे?
सुरुवातीला शेणखत दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर बेड पाडून जी अद्रकीची लागवड केली, त्याच्यानंतर फक्त आता याच्यावर जीवाणूवर जास्त जोर दिलेला आहे.
बरं. बरं. बरं बरं.
आणि आता सुरुवातीलाच फक्त आपलं हे दिलेलं आहे काय जर्मिनेटर आणि आपलं हे
युनिक वगैरे.
प्रिझम.
प्रिझम. हो.
अच्छा, तर ड्रिचिंग, पहिली ड्रिचिंग आपण केलेली
हो, पहिले
नाही, ड्रिचिंग नव्हती केली,
आहे.
नाही, ड्रेसिंग म्हणजे ड्रीपमधूनच सोडलं ते.
ड्रिपनीच सोडलं होतं. एकरी आपण 2 लिटर
ड्रिपमधून सोडून.
हा, एकरी 2 लिटर.
एकरी 2 लिटर घेतलं होतं आणि अर्धा लिटर
हां,
बरं.
आपलं 1 लिटर प्रिझम.
1 litre prism,
आणि 1 लिटर जर्मिनेटर.
जर्मिनेटर.
सध्या आता हा प्लॉट आहे ना 76 दिवसात झालेला आहे.
हो.
76 दिवसाचा आहे.
76वा दिवस आज आहे आणि याच्यात फुटव्यांची संख्या एकदम अप्रोप्रिएट आहे.
बरं.
जर पाहिलं तर 9-10 9-10 फुटवे पण दिसन आणि खाली काही कोंब पण आहे आणि प्लॉट काळोखीवर आणि विशेष म्हणजे स्टंपची जाडी पण चांगली झालेली आहे.
हो, बरोबर.
फूट चांगली.
फूट चांगले आहे.
हां, असं. आणि
पहिलं आता जर्मिनेटरचा तुम्हाला रिझल्ट आला बाबा?
हो, जर्मिनेटर आणि प्रिझमचा रिझल्ट आलेला
ते
दोन्ही आले.
आहे.
याच्यात वापरायच्या आधीपासून ते त्या वेळेसपासून त्यांच्या
हा हा हा, सुरुवाती
हां,
डाळिंबाचा प्लॉट होता तेव्हापासून ते म्हणजे असं काही नाही विषय का तुम्ही
आणि सुरुवातीपासून मला तुमच्या प्रॉडक्टचे रिझल्ट माहिती असल्यामुळं
बरोबर.
फोटो
मी सेटचं पहिले तुमचं प्रॉडक्ट आणल्याबद्दल अभिनंदन केलं त्यांचं.
धन्यवाद धन्यवाद.
असं म्हणजे विषय असा आहे, त्यांचा
पहिल्या वेळेस आपण डाळिंब्याला तुम्ही सुद्धा वापरलेलं आहे.
पूर्ण शेड्यूल प्रमाणे वापरलेले.
बरोबर.
त्यांचा विषय असा होता की बुवा त्यांना ज्यावेळेस सांगितलं की मी आपल्याला याच्यानंतरचा हात आपल्याला जर्मिनेटर आणि प्रिझमचा घ्यायचा आहे, तर त्यांनी माझं अभिनंदन केलं की बुवा तुम्ही मी याचे प्रोडक्ट वापरलेले आहे
हा
बरोबर.
आणि सो ते माझ्याकडे पहिल्याच वर्षी या वर्षी कनेक्ट झालेले आहे आपल्या दुकानसोबत.
चालतं.
तर त्यांना आपल्याला याच्यानंतरचा हात आपल्याला जर्मिनेटर आणि प्रिझमचा घ्यायचा आहे. तर त्यांच्या पाहुण्यांनी सांगितलं होतं बुवा तुम्ही वैभवलक्ष्मी ॲग्रोवर जा, तर त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्या.
हां
तर सुरुवातीला त्याला वाटलं होतं बुवा आता काय वेगळं देणार आहे आपल्याला, बरोबर नाही.
हा, असं
तर ज्यावेळेस त्यांना मी सांगितलं की बा आपल्याला हा डोस घ्यायचा, तर त्यावेळेस त्यांना कळलं की बुवा आता आपण एकदम योग्य माणसाकडे आलो. त्यांच्या पाहुण्यांनी सांगितलं होतं बुवा तुम्ही वैभवलक्ष्मी ॲग्रोवर जा, तर त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्या.
हां, बरोबर.
त्यांना मी म्हणलं तुम्ही औषधं मला कसं काय सांगू राहिले म्हणलं बावस्करचे, तुमच्याकडे कसं काय आले म्हणलं.
हां हां हां, बरोबर
आणि तुम्ही आता व्हिडिओ बनवताय, तुम्ही आता व्हिडिओ बनवताय, पण त्या व्हिडिओ म्हणजे असं काही विषय नाही का हा शेतकरी पहिल्यांदा ड्रीप आपलं काय म्हणतात त्याला जर्मिनेटर आणि प्रिझम दिलं.
तर ते म्हणे मी आणू लागलो म्हणे. म्हणलं तुमचं पहिले अभिनंदन म्हणे. हा, नाही नाही, सुरुवातीला नाही,
बरोबर बरोबर.
हे खूप जुने माणसं आहे डाळिंबामधले, त्यांनी चौकी काढण्यासाठी छाटणी झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा फुटवा काढतो आपण ते सगळं त्यांनी वापरलेलं आहे.
सगळं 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 टोटल
त्यांनी क्रॉप शायनर वापरलेलं आहे, रायपनर, माझ्या रायपनरची
तुमचे टोटल प्रोटेक्टन पावडर, आपलं हे बुरशीनाशक, आपलं हार्मोनी,
हार्मोनी.
can अजून घरात पडलेली आहे, रायपनरची
सगळे टोटल अजून माझ्याकडे कॅन आहे त्याचे
बरं बरं बरं.
कॅन अजून जुनी पडलेली आहे घरामध्ये, असा विषय आहे.
सगळे टोटल जर्मिनेटर पासून तर प्रिझम पर्यंत आपल्या याच्यापर्यंत हार्मोनीपर्यंत सगळे औषध वापर.
तर आता दुकानदार म्हणून मला असा रिझल्ट वाटला सर की याच्यात जर्मिनेटर आणि प्रिझम सोडायच्या आधी थोडी पिवळापणा आला होता,
चालतंय.
हा होता.
बरं.
फेरसची डेफिशियन्सी होती बघा, कारण मागच्या बाजूला गेले पण ह्या शिरा हिरव्या होत्या मध्ये पिवळापणा होता.
बरोबर. हो,
हा हा.
चालतंय.
तर म्हणजे आज हे समाधान वाटलं की बुवा 99% ना प्लॉट काळोखीवर आला,
प्लॉट चांगला झाला. बरोबर
आणि जर्मिनेटर सोडल्याच्या नंतर फूट जास्त निघू राहिली खालून, म्हणजे जी आता नवीन फूट जी दिसते की चांगली निघायला लागली
बरोबर. हो ना हो ना.
असं तरी माती लावल्यामुळे थोडं काही दबलं वाटलं की बुवा
डबली.
प्लॉट चांगला झाला.
99% ना प्लॉट काळोखीवर आला
बरोबर.
आणि जर्मिनेटर सोडल्याच्या नंतर काही आता नाही तर एकदम फुल असं.
त्यांचं खूप छान प्लॉट आहे.
माती लावून घेतली तुम्ही, चांगले.
हो.
म्हणजे आता फुटवे वगैरे एक नंबर आहेत, काय अडचण नाही जर्मिनेटर प्रिझमची.
संध्याकाळच्या टायमाला.
हा.
म्हणजे आता आपलं पहिल्यांदा बोलणं आलं,
हां.
हा.
पण मग खरा अनुभव सांगतो तुम्हाला का
नाही नाही,
नाही, अनुभव जो आहे तो.
असं असं बा.
महत्त्वाचा तेच शेतकऱ्याचा तेच अनुभव महत्त्वाचा असतो.
आणि आता इथं काही ठिकाणी तुम्हाला इकडे इथं करा बरं का.
अनुभव महत्वाचा, अनुभव.
हो.
आता या ठिकाणी तुम्हाला जो काही गॅप दिसतोय तर माती पडल्यामुळे काही दबली बरं का.
हो. बरोबर बरोबर.
दबले ते, हा दबले.
तर तुम्हाला सांगतो की ज्या म्हणजे आम्ही एक 15-20 दिवसापूर्वी ना हे जे एक सामान वाटतोय ना ते एक समानपणा नव्हता,
हां. बरोबर बरोबर.
हा.
असा विषय. बाकी काही एकदम प्रॉपर आहे.
हम्म.
कंपनीने सांगितलं, एक व्हिडिओ पाहिला होता आम्ही फुलंब्री शेतकऱ्याचा, तर त्यांनी सांगितलं होतं 30-35 फुटापर्यंत जातं.
अच्छा.
एवढं जरी अचीव झालं ना तरी आमचा ॲव्हरेज 100%
हो.
हो, कम्प्लीट.
कंप्लीट होऊन जाईल.
अपेक्षित भेटन बुवा.
हम्म, हम्म.
आणि खोडवा मला तर असं वाटतं 100% खोडव्याला जरी राहिला प्लॉट तर सडगीड काही येणार नाही, कारण
बरोबर.
हा.
कोरा राणी.
हम्म.
चालते. काही अधिक माहितीसाठी संपर्क असण्यासाठी आपल्या संभाजीनगरला मी बघतोय आणि आमचे अभिजित प्रसाद म्हणून आहेत,
होय, ठीक. हा, ते ओळखीचेच आमचे.
ते ओळखीचे आहे सर, ते अविभात असल्यापासून.
हां, ते सुद्धा बघतात. कारण जालना आणि संभाजीनगर दोन्ही जिल्हे बघतो आम्ही.
हो.
सर तुमचा परिचय काय?
माझा परिचय, मी Nitin Patange, Dr.
हां.
Bawasakar Technology Agro Private लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर प्रतिनिधित्व करतोय.
ठीक, चालेल चालेल, ओके सर.
धन्यवाद सर.